नमस्कार, मी विश्वजित रणनवरे. आपण पाहताय वज्रधारी न्यूज. आता मी तासगाव येथील दत्तमाळ येथे आहे. मी गणेश बेकरी समोर उभा आहे. इथे कशा पद्धतीने ग्राहकांच्या जीवाशी खेळले जाते, कशा पद्धतीने फसवणूक केली जाते हे आपण बघू शकताय.
तासगावच्या नामांकित बेकरीत अस्वच्छता, अन्न व औषध प्रशासन काय कारवाई करणार? या विशेष रिपोर्टमध्ये आम्ही तुम्हाला एका नामांकित बेकरीतील धक्कादायक सत्य सांगणार आहोत. तासगांव-मणेराजुरी रोडवर पेट्रोल पंपाच्या शेजारी असलेल्या दत्तमाळ येथील श्री गणेश बेकरी अँड स्वीट्समध्ये काही खाद्यपदार्थांवर मॅन्युफॅक्चरिंग डेट, बॅच नंबर आणि एक्सपायरी डेटचा उल्लेखच नाही. हे पदार्थ फक्त प्लास्टिकच्या पिशवीत ठेवलेले असतात आणि त्यावर कोणतेही स्टिकर किंवा लेबल नसतं, जसे की आमच्या व्हिडिओ रिपोर्टमध्ये स्पष्ट दिसत आहे. या बेकरीत काही खराब झालेले पदार्थ विकले जात असल्याची चर्चा आहे. जेव्हा आम्ही याबाबत कर्मचाऱ्यांना विचारणा केली तेव्हा त्यांनी सांगितले, हे पदार्थ आम्ही स्वतः बनवतो, त्यामुळे त्यावर मॅन्युफॅक्चरिंग डेट, बॅच नंबर किंवा एक्सपायरी डेट लावण्याची गरज नाही. पण हे उत्तर कायद्याच्या दृष्टीनं योग्य आहे का? हे ग्राहकांच्या सुरक्षेशी संबंधित आहे. याशिवाय खरेदी केलेल्या पदार्थांसाठी बिल मागितले असता ते तासगाव बसस्टँड चौकातील गणेश बेकरीचे कच्चे बिल देतात. या बिलावर खरेदी केलेल्या पदार्थांशिवाय इतर कोणताही उल्लेख नसतो. ना दुकानाचा पत्ता, ना GST number, ना इतर आवश्यक माहिती. बेकरीत असलेल्या समोसे, कचोरी आणि केक सारख्या पदार्थांवर सतत माशा भुणभुणत असतात आणि हे पदार्थ देताना कर्मचारी कोणत्याही प्रकारचे हँड ग्लोव्ज, शेफ कॅप किंवा ॲप्रॉन घालत नाहीत. हे सर्व आमच्या व्हिडिओ फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसत आहे. अशा अस्वच्छतेमुळे ग्राहकांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. आता मुख्य प्रश्न हा आहे की अन्न व औषध प्रशासन या प्रकरणी काय कारवाई करणार? हे नियमांचे उल्लंघन आहे की नाही? आम्ही या रिपोर्टमध्ये प्रशासनाला आवाहन करतो की त्वरित तपासणी करून योग्य ती पावलं उचला. दर्शकांनो, तुम्हीही अशा घटनांबाबत सतर्क राहा आणि आम्हाला कमेंट्समध्ये सांगा, तुम्हाला असा अनुभव आला आहे का?
और इस पे मैन्युफैक्चरिंग डेट, एक्सपायरी डेट कुछ भी नहीं है इस पे.
वो भाई अपना छोटा बर्तन छोटा है, खुद का है ये
हाँ, क्या हुआ? खुद का है इसलिए नहीं है क्या?
सबका है।
पिछली बार मैंने लाडू भी नहीं लिया था, उसमें अंदर खराब हुआ था इस पे, लेकिन manufacturing date, expiry date, batch number क्यों नहीं है? हो, ये एक्सपायरी डेट, मॅन्युफॅक्चरिंग डेट का नाही, बॅच नंबर केकवर सुद्धा नाही. कधी बनवलंय, कधी एक्सपायर होणार आहे, व्हेज आहे का नॉन व्हेज आहे.
होय, काय तर सांगा की, उत्तर द्या की. हा होय दादा, एक्सपायर डेट, मॅन्युफॅक्चरिंग डेट काय नाही की? होय, हे पाव आहे, पाव सुद्धा नाही. कोणत्याही वस्तूवर मॅन्युफॅक्चरिंग एक्सपायरी डेट नाही. होय, काय बोलणार आहे काय? काय उत्तर?
या 5 तारखेला मागं माझ्या भावानं क्रीम रोल आणलेलं आणि मी ती रात्री खाल्ल्यामुळं माझा घसा धरला आणि पॅकेट ओपन करून बघितलं, त्याच्यावर एक्सपायर नव्हतं, बॅच नंबर नव्हतं. आणि तिथं जाऊन मी विचारलं तर ते म्हणते ती आमच्या इथं बनतं आहे, त्याच्यावर काय नसतं त्याच्यावर.
परवा काय झालं, परवा म्हणजे तरी साधारण महिन्याच्या पाठीमागं आमच्या मित्राचा वाढदिवस होता, अक्षय जाधव म्हणून. म्हणून पोराने केक आणायला सांगितलं इथनं, त्या गणेश बेकरीतनं. तर केक घेऊन आली आणि पोर म्हणजे बाबा ही व्हेज केक आहे, म्हणजे सांगितलं की व्हेज केक आहे म्हणून दिला या. आणि आईस केक होता. केक खाल्ला राव, रातभर झोप नाही, पोटात गरगरायला लागलं, मळमळायला लागलं, रासारी खळखळून यायला लागलं सर. काय सांगायचं तुम्हाला, या कुठं अन्न प्रशासन सरकारी यंत्रणा आहे, त्याचं कुठं ह्याच्यावर लक्ष नाही, काय नाही, काय मी सगळं असं बोगसगिरी चालू आहे सगळी तासगावात.
विश्वजित रणनवरे, तासगाव.